गुड मॉर्निंग मित्रांनो, शुभ सकाळ. नऊ सव्वा नऊ वाजलेत मित्रांनो. ऊन पडलंय, पण चांगली गोष्ट एक अशी, रात्री पाऊस झाला मित्रांनो. विजांचा कडकडाट आणि पाऊस, चांगल्यापैकी पाऊस झाला. आपण आलो गाण्यात आता, औषध मारलं होतं आपण गाण्यात. आज दिवस पाळी, आज भिजवायचं होतं, पण कालचा पाऊस पडल्यामुळं आपण थोडं नियोजन चेंज केलं. भिजवावं का नको. दहा वाजता लाईट येणार आहे. आपण बघायला आलो आता, भिजवायला लागतंय का नाही भिजवायला लागत ते. पाहू शकता मित्रांनो, पाठीमागच्या आठवड्यात कसं दिसत होतं गवतामुळे ऊस, आणि आत्ता बघा. ॲक्च्युली काल पाऊस झाला आहे, त्याच्यामुळे असं पेंडालतं. हे बघा, तुम्हाला दाखवतो, चपलीला अशी माती लागते. आणि इथं पण आपण थोडंसं आता उकरून पाहिलं तर ओल भरपूर आहे. एक दोन एक दोन फुटवा चालू झाला आहे, थोडा जेठा जोराला लागला आहे. हे पाहू शकता तुम्ही किती वाढला आहे आणि एकसारखा चालला आहे ऊस. जेठा थोडा जोराला लागला असं दिसतंय चिन्ह. एकंदरीत भिजवायची काय आवश्यकता आहे असं मला वाटत नाही. ह्याला आम्ही लहानपणी पैसा म्हणायचो मित्रांनो, पैसा. <laughs> प्राथमिक शाळेत असताना चौथी पाचवीपर्यंत. आणि याला आम्ही जमिनीत पुरायचो आणि म्हणायचो याला जमिनीत पुरून ठेवलं की आपल्याला पैसे मिळतील. <laughs> लहानपणीचे खेळ. त्याला एक रासायनिक खताचा डोस द्यायचा होता, पण शक्य नाही आता पावसाच्या नियोजनामुळं. हे तुम्हाला झूम करून दाखवतो. आपण आता हेच बघायला आलतो की भिजवायची आवश्यकता आहे का नाही. जर भिजवायची आवश्यकता नसेल तर आज आपण काय मोटर चालू करणार नाही. आणि त्याच्या पुढचं नियोजन आपण असं करणार आहे आज की याला पहिली फवारणी घ्यायची मित्रांनो आपल्याला. काय काय ठिकाणी बघा, हे तुम्हाला दाखवतो मी. एक दोन तीन एकदम स्ट्रॉंग फुटवे आहेत चांगले तीन. हे तुम्ही पाहू शकता, एक दोन तीन चार, जेटा पकडून चार, असं नियोजन आहे. तर चांगलं एकंदरीत ऊस. ह्याला एक फवारणी घेणं गरजेचं आहे आता मित्रांनो आपल्याला. तर आपण आता जाऊ आणि फवारणीचं घेऊन येऊ. आपण फक्त हेच बघायला आलो होतो की याला भिजवायची आवश्यकता आहे का नाही. त्याच्यामुळं आज आपला रविवार आहे, आपण रविवार आज पूर्ण फवारणीवरती कॉन्सन्ट्रेट करून पहिली फवारणी घेऊ, कारण रासायनिक खताचा एक पण डोस नाही आहे. त्याच्यामुळे फवारणीतनं काहीतरी एकोणीस एकोणीस किंवा बारा एकसष्ट बघू, दुकानदार आपले जोडीदार काय म्हणतात त्याच्या हिशोबाने आपण नियोजन लावू.
पाणी कसं वाहतंय मित्रांनो, हे पाणी जातं डायरेक्ट वीर डॅममध्ये, वीर धरणात पाणी जातं. आपल्या गावच्या ओढ्याने असं वरनं पाणी येतं, हे पाहू शकता तुम्ही. आणि असंच वरती पाऊस झाल्यामुळं पाणी जोरदार वाहतंय. यंदा पावसाने चांगलं केलंय. चला आपल्याला खत आणायला जायचंय. मागच्या रविवारी मित्रांनो आपण तणनाशक मारलं होतं. कुठं जळलंय कुठं अजून नाही जळलं, हे तुम्ही पाहू शकता. ऊसाच्या बाजूला अजून हिरवं असंच आहे. आणि आपण एकदम व्यवस्थित तण मारलं, मग तणनाशक मारलं होतं. असं काय पळापळी केली नव्हती, काय नव्हती, व्यवस्थित एकदम होतं. पण मला वाटतं जी मिसरी मारली होती त्याच्यातलं व्यवस्थित गेले, गाड्याने जी मारली ती जरा पळवापळवी केली त्यांनी. आणि कम्पेअर टू इनाम शेरखेडा त्याच्यानंतरची लागण आहे मित्रांनो ही. तिथं अगोदर लावली होती आणि हे तुम्हाला माहिती आहे पाण्याला पण आचकला होता, म्हणजे कोरडी पिला लावली आणि पाणी मिळालं नाही, त्याच्यामुळे सुरुवातीला थोडासा पेंगाळ्यागत दिसत होता. पण आता चांगली ग्रोथ आहे मित्रांनो. फुटवा हे तुम्ही पाहू शकता, एक दोन तीन. आपल्याला सकाळपासून काय वेळच मिळाला नाही मित्रांनो. काल याला भिजवलं आपण, आईने भिजवलं, आपली मोटर वगैरे टाकलेली आहे विहिरीत. काल भिजवलं आणि संध्याकाळी मजबूत पाऊस झाला. पण आज असं भयानक ऊन लागतंय की विचारूच नका, जबरदस्त ऊन आहे आज. आज पण कालच्यासारखा पावसाची शक्यता आहे. काल तर विजा कडक विजासहित पाऊस. काय काय ठिकाणी जरासं पाहिलं तर तुटाळ झालेलं आहे. तर मला वाटतं एखादा ट्रे घेऊन यावा आणि पुढच्या पाण्याच्या वेळेस लावावा. आता ही जी हरळी बघा, आता आपल्या बाजूवाला सुरुवातीला त्याकडून आले, इकडे आपल्याकडे हरळी वाढली. आता याच्यावर तणनाशक मारलं पण हराळीला काही फरकच पडला नाही त्याने. आता आपल्याला खुरपण्याशिवाय दुसरा पर्याय नाही. गवत जळलं कसं नाही काही समजायला मार्ग नाही हो. हे बघा ना, बाकी तिकडं गाण्याकडं हे चांगला रिझल्ट झाला, इकडंच काय विषय झाला काय समजा नाही. पण आता रोपांनी ग्रीप चांगली पकडलेली. इकडं पाणी कुठून आलं दिसतंय का तुम्हाला? पाणी आलंय.
ह्याला आपल्याला उद्या एक फवारणी घ्यायची. आज आपला दिवस फवारणीतच गेला मित्रांनो. गहाण्यात आपण फवारणी केली, इनामत केली, शेरखेळ्यात केली. सकाळी गेलो होतो आपण दहा वाजता, आपल्याला माघारी यायला चारच वाजले. चार वाजता जेवलो, थोडा वेळ बसलो आणि इकडं आलो. आता जायचं खंडाळा बाजारला. उद्या रक्षाबंधन, तर मित्रांनो सर्वांना रक्षाबंधनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. थोडंसं इथं काहीतरी बंधुराजांनी कार्यक्रम केला आहे, दाखवतो तुम्हाला. उद्या आपल्याला ह्याच्यावरती फवारणी घ्यायची, सांगायचं राहिलं. तर त्या फवारणीत आपण घेतोय व्ही एस आयचं मल्टी मायक्रोन्युट्रिएंट, कारण कुठं कुठं असा पिवळा दिसायला लागला आहे, बरोबर आहे. त्यासाठी मल्टी मायक्रोन्युट्रिएंट घेऊ, वसंत ऊर्जा, त्याच्याबरोबर सोळा सोळा बारा ही ग्रेड आपण घेतलेली एन पी केमध्ये ते, आणि खोडकिडीसाठी हमला, असे चौघांचं कॉम्बिनेशन आपण उद्या सकाळी मारणार. आता इथं काय विषय केला आहे मला बघू द्या. हे मित्रांनो असा विषय केला आहे, ही आपल्या विहिरीची पाईपलाईन आहे आणि ही जी बाजूची आपली जुनी पाईपलाईन आहे दुसरीकडून येते. आणि ह्या ऊसाच्या खाली पिवळा बघा किती पडला ऊस, ह्या ऊसाच्या खाली एक आपल्या भावाचं क्षेत्र आहे, तर त्याला पाईपलाईन ही आपली तीन इंची पाईपलाईन नाही आहे, चार इंची पाईपलाईन आहे. मग त्यांनी काय केलं आता ह्या तीन इंचीतून इकडं इथं येल मारून इथं वाल भरला आणि हे चार इंचीला जोडली. त्यावेळेस त्याला तिकडं पाणी न्यायचं आहे, हा वाल खोलला की या चार इंचीतनं पाणी त्याच्या तिकडे जाणार. आता हा एल्बो आपला इथं होता, मग वापरला गेला. ठीक आहे, बघू आता. आत्तापर्यंत बघा दोन मोटर पडलेले आहेत. ही जी आहे ही ही आपली मोटर आहे, तर अशीच गेली, असाच पाईप खाली गेला. आणि ते आपल्या चुलत्यांची पाणी आहे विहिरीत, पाण्याचं अजून लेवल काय वाढली नाही. आणि तिकडे त्यांचं लिकेज आहे, तिथनं पाणी खाली चाललं आहे. लवकरात लवकर बांधणं गरजेचं आहे, नाही तर अवघड होतं आहे काम. हे आपलं नवीन केबल, नवीन पाईप, पाईप मला वाटतं जरा जास्तच झाला, असा फिरून आलेला आहे. ठीक आहे, बघू कसं होतं आहे. तर मित्रांनो आपण मळ्यात फवारणी चालू केलेली. तर फवारणीसाठी आपण घेतोय ही बाटली चुकीची, मग याच्यात दुसरं कंटेंट टाकलं आहे आपण, ह्याच्यात व्ही एस आयचं मायक्रोन्युट्रिएंट टाकलेलं आहे. <clears throat> त्याच्यानंतर आपलं फेवरेट वसंत ऊर्जा, त्याच्यानंतर आपण एन पी केचे ग्रेड घेतलेले बघा, फर्टिसिल म्हणून एन पी के सोळा सोळा बारा, हे ॲग्रिसर्च कंपनीचं आहे.
ॲग्रिसर्च कंपनीचं आहे. तर हे आपण घेतलं आहे एन पी के ग्रेड. त्याच्यानंतर आपण खोडकीड लागली त्याच्यामुळे घेतलं आहे हमला पाचशे पन्नास आणि आपलं P H stabiliser, P H जास्त असेल तर मेंटेन करतं हे पी एचसाठी. त्याच्यानंतर हे सेवर आहे, <clears throat> sewer आहे आपलं, हे हे सेवर स्टिकरचं काम करतं. तर हे अशी एकंदरीत आपली फवारणी आहे मित्रांनो. वसंत ऊर्जा, मायक्रोन्युट्रिएंट, फर्टिसिल एन पी के सोळा सोळा बारा ग्रेड आणि हमला हे बेसिक आहे. एक पंप मारून झाला, एक अर्धा पंप जाईल अजून. चला मारून घेऊ आपण, औषध बनवून घेऊ. पंप आहे पाठीमागं मित्रांनो. झाली फवारणी पूर्ण झाली. थोडंसं राहिलं होतं थोडंसं राहिलं होतं एक परत तीन चार सऱ्यांना रिपीट केलं. आणि एकंदरीत पाहिलं ना, हा जो खांब आहे ह्या खांबाच्या इकडं आणि खांबाच्या पलीकडे एक चार पाच सऱ्या ऊस चांगला आहे आणि मध्ये कुठंतरी बऱ्याच अंशी जळला आहे. तर आपल्याला तेच एक ट्रे आणून परत लावावं लागेल, नाहीतर गॅप जास्त पडेल. अशा पद्धतीने हे जे तुम्हाला मध्ये पिवळं पिवळं दिसतंय ते आपण मागच्या वेळेस औषध मारलं होतं. काय काय ठिकाणी जळलं, काय काय ठिकाणी जळलं नाही. फोन आला एक मित्रांनो, फोन आला होता एक. तर जाऊ आपण आता घरी. तर पुन्हा एकदा सर्वांना रक्षाबंधनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा मित्रांनो. मला वाटतं औषध मारले तरी परत एकदा खुरपावं लागेल आपल्याला ऊस. काय काय ठिकाणी गवत जळलं नाही आहे काय माहिती आता, पण लागला थोडा मार्गाला लागला आता. चला घरी जाऊ आपण आता, दहा वाजून गेले. तर मित्रांनो आपण इनामात आलो होतो, कारण काय झालं काल आपण भर उन्हात फवारणी घेतली होती मित्रांनो. तर मला भीती होती की रोपांना काय शॉक वगैरे बसेल किंवा काय, तर ते पाहण्यासाठीच आपण आलो होतो. तर काय वाटत तर नाही असं. काय झालं काल रात्री परत पाऊस चालू झाला ना, वीज पाऊस चांगला पडला काल परत. तरी म्हटलं एकदा चक्कर मारून यावी, काय इफेक्ट वगैरे झाला का काल उरकण्यासाठी, कारण आज लाईट नव्हती किंवा काय. काल उरकण्यासाठी साधारणतः आपण तीन साडेतीन वाजेपर्यंत औषध मारलं, भर दुपारी मारलं, ऊन भरपूर होतं, त्याच्यामुळं मला थोडीशी भीती होती की रोपांना शॉक वगैरे लागेल का काय. पण चित्र तर काय तसं दिसत नाही, एकंदरीत व्यवस्थित आहे सगळी रोप. अशा पद्धतीनं फुटवा वगैरे काय काय ठिकाणी चांगला फुटवा झाला आहे बरं का, तीन चार तीन चार फुटवे झालेत काय काय ठिकाणी, चालू आहे अजून प्रोसेस. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ आपण इथंच थांबू. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा. धन्यवाद मित्रांनो.